नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या अंकविद्या या यूट्यूब चॅनलवर. येथे आपण गणिता संबंधित सोपा आणि उपयुक्त ट्रिक शिकतो. आज आपण पाहणार आहोत सरळव्याजावरील प्रश्न. तर मित्रांनो, प्रश्न असा आहे, एका व्यक् एका व्यक्तीच्या जवळ दोन हजार रुपये आहेत. तो रकमेचा काही भाग पाच टक्के सरळ व्याजाने आणि उर्वरित भाग चार टक्के सरळ व्याजाने गुंतवतो. तर एका वर्षानंतर त्याला शहाण्णव रुपये व्याज मिळते. तर चार टक्के व्याजाने त्याने किती रक्कम गुंतवली? तर मित्रांनो, अशा प्रश्नाला कसं सोडवायचं तर पहा, काय करायचं मित्रांनो, पहिले तर आहे ना दोन हजारचे पाच टक्के काढून घ्या. हे दोन हजार रुपयाचे पाच टक्के काढून घ्यायचे मित्रांनो, भागिले शंभर. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, पाच दोन्ही दहा आणि ते शून्य, म्हणजे दोन हजार रुपयाचे पाच टक्के किती होतात मित्रांनो, शंभर रुपये, राईट. आणि आता काय करायचं, चार टक्के एक काढून घ्यायचे मित्रांनो. दोन हजार रुपयाचे चार टक्के एक काढून घ्यायचे भागिले शंभर. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, चार दोन्ही आठ आणि ते शून्य, म्हणजे ऐंशी रुपये आले मित्रांनो. तर मित्रांनो आता काय करायचं बघा, पाच टक्के आणि चार टक्के, राईट. आता आपण काय करायचं, याचं ॲलिगेशन लावायचं मित्रांनो. आणि हे मधामध्ये हे ना काय करायचं, शहाण्णव रुपये लिवायचे एका वर्षाचं व्याज आहे म्हणून. आणि पाच टक्के किती होतात मित्रांनो, दोन हजारचे शंभर रुपये. आणि चार टक्के किती होतात होतात मित्रांनो, ऐंशी रुपये, राईट. ॲलिगेशन लावून घ्यायचं याचं. आता काय करायचं मित्रांनो, शंभरमधून शहाण्णव गेले किती उरतात मित्रांनो, चार, राईट. आणि शहाण्णवमधून ऐंशी गेले किती उरतात मित्रांनो, सोळा. आता काय करायचं, दोन हजार भागिले यांच्या दोघांची बेरीज करायची मित्रांनो. सोळा आणि चार किती होतात मित्रांनो, वीस. तर वीस एक वीस, हे दोन शून्य तशाल तसे, म्हणजे एका युनिटचं मान आलं मित्रांनो शंभर रुपये. एका युनिटचं मान आलं मित्रांनो शंभर रुपये. तर मित्रांनो आपल्याला काय सांगले, चार टक्के व्याज जाणे त्यांची रक्कम किती गुंतवली असेल. आणि चार टक्के किती व्हायले मित्रांनो, हे खाली हे खाली व्हायले ना, किती व्हायले चार, तर चार गुणिले शंभर करायचे मित्रांनो. तर उत्तर येते मित्रांनो चारशे रुपये, राईट. तर याचं उत्तर असेल मित्रांनो सी, राईट. तर मित्रांनो आपण पाहिले की गणित किती सोप्या पद्धतीने सोडवा. अशा अजून गणिताच्या ट्रिक आणि उपयुक्त टिप्ससाठी अंकविद्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.